अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीमध्ये बुधवारी सायंकाळी तुफान पाऊस पडला. या पावसामुळे येथील खडकाळी व प्रबुद्धनगर जवळील घरांमध्ये पाणी शिरले. पालीत पडलेल्या या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे येथील नाले प्रचंड भरले असून नाल्यातून बाहेर रस्त्यावर पाणी वाहू लागले आहे. येथील रहिवाशी राजेश रुईकर, अविनाश शिंदे, गणेश शिंदे व संजय सागळे आदींच्या घरात व ओटीवर पाणी शिरले. त्यामुळे या लोकांची मोठी गैरसोय झाली. अतिशय कमी वेळात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले. या पाण्याचा वेग देखील प्रचंड होता. यामुळे येथील रस्त्यावरून पादचारी व वाहनांना जाण्या येण्यास अडचणी येत होत्या.
एवढं पाणी आलं तर आपल्याकडे कल्याण असं नाही.
Janoday करिता विनोद भोईर, पाली.